पोलीस स्टेशन परतूर येथील गुन्हा क्रमांक 23/2025 मधील आरोपी संदीप रामकिसन जगताप यांना तात्काळ अटक करा. रयत क्रांती संघटना आक्रमक. सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्याकडे वर्ग करा. रयत क्रांती संघटना. संदीप रामकिसन जगताप यांचे नाव असलेली स्थावर जंगम मालमत्ता जप्त करून संबंधित अन्याय झालेले पीडित शेतकऱ्यांना देण्यात यावी. मागणी पूर्ण नाही झाली तर रयत क्रांती संघटनेच्या वतीने दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी नामदेव मंडपे, परतूर.